लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अवघ्या 6 दिवसावर आता विधानसभा निवडणुकीचा प्रचार येऊन ठेपलेला आहे. त्यामुळे सर्वत्रच प्रचाराची लगीनघाई सुरू आहे. नाशिक पूर्व मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार गणेश गीते यांनी आज प्रचाराच्या वेळी शांतिगिरीजी महाराजांची भेट घेतली आहे. यावेळी शांतिगिरीजी महाराजांनी गणेश गीते यांना आशीर्वाद दिलेले आहे. तसेच जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने देखील गणेश गीते यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यात आलेले आहे.
बाबाजी आज काही कामानिमित्त नाशिकमध्ये आलेले होते. अचानक बाबाजींची आमची भेट झाली. बाबाजी गणेश भाऊ प्रचारात असताना बाबाजींना फोन केला तर बाबाजी म्हणे आम्ही रस्ते आडगाव नाक्यावरून चाललेलो आहे. तर बाबाजी इथं आल्यानंतर माधवगिरी महाराजांचं, शांतिगिरी महाराजांचे दर्शन घेतले आणि गणेश भाऊ बाबाजींचे खूप जवळचे भक्त आहे आणि बाबाजींना मौन असल्यामुळे बाबाजी काही बोलू शकत नाही. पण जे बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये गणेश बबनराव गीते अनुक्रमांक 1 तुतारी वाजवणारा माणूस बाबाजींच्या वतीने भक्त परिवार, आमच्या भक्त परिवाराच्या वतीने नाशिक पूर्वमध्ये शांतिगिरी महाराजांच्या वतीने आणि माधवगिरी महाराजांच्या वतीने गणेश भाऊंना जाहीर पाठिंबा.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.